महिलांसाठी आनंदाची बातमी, mahila startup Yojana आता सुरू झालेली आहे. स्टार्टअप योजनेसाठी ऑनलाईन अर्ज आता सुरू झालेले आहेत. व्यवसायासाठी एक लाख रुपये कमीत कमी ते पंचवीस लाख रुपयापर्यंत तुम्हाला अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. या योजनेसाठी कोण अर्ज करू शकतं, पात्रता काय आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. शकता महाराष्ट्र राज्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना राबवण्यास मान्यता देण्याबाबतचा नऊ जुलै दोन हजार चोवीसचा हा GR आहे. या GR मध्ये आपण महत्त्वपूर्ण जी काही माहिती आहे ते पाहणार आहे आणि ऑनलाईन अर्ज कुठे करायचा, कसं करायचा ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर हा हे पहा प्रस्तावना आहे ज्यामध्ये सांगितलं आहे महिलांना इथे नेतृत्व स्टार्टअप यांना आवश्यकता असते आणि आर्थिक पाठबळ देण्यासाठी आवश्यकता असून याकरिता राज्यामध्ये ही योजना राबवण्यात येत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना महिलांना यामध्ये सरकार आता मदत करणार आहे. काय आहे शासन निर्णय, तर राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सना प्रारंभिक टप्प्यावरील पाठबळ देण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. आणि या योजनेचे उद्दिष्ट व स्वरूप जाणून घ्या. पहिलं आहे महाराष्ट्र राज्यातील महिला व नेतृत्वातील स्टार्टअप्सना पाठबळ देणे. दुसरं आहे राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स व नाविन्यपूर्ण संकल्पना असलेल्या स्टार्टअप्सना व्यवसाय वृद्धीसाठी तसेच विस्तार करण्यासाठी एक वेळेस अर्थसहाय्य केलं जाणार आहे. तिसरं आहे राज्यातील महिला स्टार्टअप्सना स्वावलंबी व आत्मनिर्भर करण्याचं काम हे करणार आहेत. चौथं आहे देशातील सर्वाधिक महिला स्टार्टअप्स असलेले राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख निर्माण करण्याचं इथे लक्ष आहे. पाचवं आहे महिला स्टार्टअपच्या माध्यमातून रोजगार निर्मितीला चालना देऊन बेरोजगारी कमी करणे या योजनेचे उद्दिष्ट आहे. सहावं आहे या योजनेतील एकूण तरतुदीच्या पंचवीस टक्के इतकी जी काही रक्कम आहे ती शासनातर्फे शासनातर्फे विनिर्दिष्ट करण्यात आलेल्या मागासवर्गीय महिला, आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय महिलांकरता राखवण्यात सुद्धा राखीव ठेवण्यात सुद्धा येणार आहे. आता सातवं पहा, राज्यातील महिला नेतृत्वातील प्रारंभिक टप्प्यातील स्टार्टअप्सना त्यांच्या उलाढालीनुसार तुमची जी काही उलाढाल असेल बिझनेसची तर किमान कमीत कमी एक लाख रुपये ते क जास्तीत जास्त पंचवीस लाखापर्यंत आर्थिक सहाय्य जे आहे ते प्रदान करण्यात येणार आहे. कमीत कमी एक लाख, जास्तीत जास्त पंचवीस लाखापर्यंत आर्थिक सहाय्य जे आहे ते तुम्हाला सरकार करणार आहे. यासाठी काय काय पात्रता आहे ते समजून घ्या. तर जे काही महाराष्ट्र राज्यामध्ये नोंदणीकृत महिला नेतृत्वाचे जे काही स्टार्टअप्स आहेत, जे महिला नोंदणीकृत महाराष्ट्रात स्टार्टअप्स आहेत, त्या स्टार्टअप जर तुम्ही करत असाल तर तुम्ही यासाठी पात्र आहात. सदर स्टार्टअपमध्ये महिला संस्थापक किंवा सहसंस्थापक यांचा एक्कावन्न टक्के तरी वाटा असणं आवश्यक आहे. महिला नेतृत्वातील स्टार्टअप किमान एक वर्षापासून कार्यरत असावा. तुमचा जो काही स्टार्टअप आहे कमीत कमी एक वर्ष तरी तो चालू असावा. त्यानंतर महिला नेतृत्वातील स्टार्टअपची वार्षिक जी काही उलाढाल आहे, वार्षिक उलाढाल तुमची दहा लाख ते एक कोटीपर्यंत असली पाहिजे. या अंतर्गत जर तुम्हाला काही अनुदान भेटलं असेल, कोणतीही महाराष्ट्र राज्याची योजना असू द्या, त्यामध्ये जर तुम्हाला काही अनुदान भेटलं असेल तर यामध्ये तुम्ही पात्र नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता ऑनलाईन अर्ज कुठे करायचा, कसा करायचा, तर इथे पहा, योजनेच्या लाभासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया व लाभार्थ्याची निवड देण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज तुम्हाला करायचा आहे, हा निःशुल्क आहे, फ्रीमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. M S I N S dot in जे काही वेबसाईटची लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर इथे पहा, आपली वेबसाईट इथे ओपन होईल. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर इथेच इथे पहा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे बॅनर आहे, त्यावरती फक्त क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक कराल तर इथे जो फॉर्म आहे तो फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल. हा तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. स्टार्टअप नेम काय आहे, फाउंडर कोण आहे, फाउंडरचे ईमेल कोण आहे, कोणत्या कॅटेगरीमधून येता, फोन नंबर असेल, त्यानंतर तुमचं जे काही स्टेक किती आहे, किती टक्के स्टेक आहे, स्टार्टअप टीम साईज किती आहे, कोणत्या सेक्टरमध्ये कंपनी किती आहे, रजिस्ट्रेशन कंपनीची डेट असेल, कंपनीची वेबसाईट असेल कोणती आहे, कंपनीचा ॲड्रेस, जिल्हा, तसेच सिटी कोणती आहे, तुमच्या डिस्क्रिप्शन द्यायचं आहे स्टार्टअपचं. त्यानंतर खाली ॲड्रेस असेल, प्रोडक्ट सर्व्हिस काय सर्व्हिस देता तुम्ही, तसेच अजून काही फंडिंग स्टेटस काय आहे, फायनान्शियल इयर किती आहे, लाईफ टाईम टर्नओव्हर तुमचा किती आहे, तसेच डॉक्युमेंटमध्ये स्टार्टअपचं जे काही डॉक्युमेंटसुद्धा दिलेले आहेत ते डॉक्युमेंट्स इथे ऑडिट रिपोर्ट वगैरे लागतात याला, स्टार्टअप कंपनीचा लोगो असेल, फाउंडरचा फोटो असेल, प्रोडक्ट सर्व्हिस जे काही असेल ते तुम्ही देता त्याचा फोटो असेल, अशा पद्धतीने माहिती भरून हा जो फॉर्म आहे तुम्हाला सबमिट करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही यावरती जाऊन फॉर्म भरू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी कंपनीचा जो काही प्रस्ताव असतो, कंपनीची नोंदणीची तुमचा रजिस्टर कंपनी असेल त्याची प्रमाणपत्रे असतील, तसेच रिपोर्ट वगैरे असेल, आवश्यक कागदपत्रे जे आहेत ते लागणार आहेत. यामध्ये जे काही प्रॉमिसिंग असेल म्हणजेच आश्वासक, नाविन्यपूर्ण, इनोव्हेटिव्ह म्हणजेच प्रभावी, हाय इम्पॅक्ट अशा प्रकारचे जे काही स्टार्टअप्स असतील तर त्याला इथे प्राधान्य देण्यात येणार आहे. आणि जे काही विशेष प्राधान्य आहे, जे रोजगार निर्मिती करणार आहेत, ज्यांना जास्त रोजगाराची गरज आहे, जे हायर करतील, जॉबला ठेवतील, त्यांना इथे रोजगाराला करणाऱ्या स्टार्टअपला विशेष प्राधान्यसुद्धा देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारची ही जी योजना आहे स्टार्टअप महिलांसाठी स्टार्टअप योजना, याचा जे जी आर आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि वेबसाईटसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ऑनलाईन तुम्ही अर्ज करू शकता. महिलांना हा नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.